नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, तुमचं परत एकदा स्वागत आहे आमच्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग बनणार आहे फादर्स डे स्पेशल. तर अ, सगळ्यात आधी सर्व जे वडीलधारी मंडळी आहे त्या सर्वांना फादर्स डेच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. जी नवीन नवीन पप्पा झालेली आहेत आणि जी नवीन पप्पा बनणार आहेत त्या सर्वांना फादर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा.
<laughs>
तर आज फादर्स डेच्या निमित्ताने अ, म्हणजे घरी तर सेलिब्रेशन झालेलं आहे, अ, सोसायटीमध्ये या सर्व मम्मा लोकांनी खूप साऱ्या अ, काय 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 प्लॅन केलेला आहे.
प्लॅन केलंय, काहीतरी ऑर्गनाईज केलेलं आहे.
हम्म, हम्म.
तर म्हटलं चला व्लॉग तर बनवायचाच आहे, कारण विशूचा हा फर्स्ट फादर्स डे आहे आणि होपफुली त्याला आवडलं असेल. मी सकाळ रात्रीपासून सकाळपासून नाही रात्रीपासून मी त्याला खूप सारे सरप्राईज द्यायचे प्लॅन केलेला आणि होपफुली त्याला आवडलेले आहेत. आणि आता व्लॉग स्टार्ट करायच्या आधी पण एक सरप्राईज दिलाय मी त्याला.
हो, काय आहे माहित नाही, काहीतरी आहे याच्यामध्ये, मी अजून ओपन नाही केलंय.
<laughs> एक छोटंसं गिफ्ट आहे, छोटंसं आहे, होपफुली तुला आवडेल असं मला वाटतंय.
हा.
आवडायलाच पाहिजे, एवढं मी मेहनतीने सर्व प्लॅन केलं आहे. तर येस, आज फादर्स डे निमित्त सर्व आम्ही एकत्र येणार आहोत. काही गेम्स वगैरे बघूया काय काय होईल ते व्लॉगमध्ये मी शूट करेनच. तर तुम्ही प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हो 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 आज बघायचंच आहे काय काय यांनी प्लॅन केलेला आहे, कारण सोसायटीमध्ये जे पण प्रोग्राम होतात ना त्याचा सूत्रधार मी असतो.
आणि हा पण बायको आहे ना, थोडेफार गुण येतील ना.
सगळे प्लॅन मी मी करत असतो आणि ते सर्वांना नेहमी आवडतात. आज दुसरं कोणतरी प्लॅन करणार आहे आणि मी ते एन्जॉय करणार आहे, मग त्यामुळे मला थोडी ती पण उत्सुकता आहे, बघायचंय की हमको टक्कर दे पाएंगे क्या.
थोडेफार नवऱ्याचे गुण येतीलच ना, मग बघूया ना.
अ, हा, कारण आज फादर्स डे असल्यामुळे आपण काही करणार नाही, आपण फक्त एन्जॉय करायचं. जे काही यांनी प्लॅन केले असतील, गेम्स वगैरे असतील, खाणं पिणं असेल, डान्सिंग वगैरे जे काय ते फक्त आपण एन्जॉय करायचं, कारण आज दिन जो है पप्पा काय. थांबा थांबा.
येस, आणि अशा प्रकारे मेसेज आलेला आहे की सर्वांनी लवकरात लवकर या नाईन्थ फ्लोअरवरती हे फंक्शन होत आहे, तर आम्हाला आता जावं लागेल. आणि मस्तपैकी आमचं बाळ देखील रेडी आहे, तिला पण मी मस्त I love you dad असं मस्त घातलेलं आहे. आणि हे आमच्या सोसायटीतली शिल्पा आणि मयूर ह्या लोकांनी तिला गिफ्ट केलेलं.
ए ये
तर thank you Shilpa, thank you Mayur.
हो हा, I love you daddy.
व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हाला बोलते, I love you dad सारखं same I love you mom देखील आहे.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आम्ही आता सर्व तिथे चाललोय आणि आमचीच वाट बघतात सर्व, कारण बाकीचे लोक आलेले आहेत.
बुबू काय बघते बाळा?
डॅडी काय बोलतोय, ऐकते तू?
हा, बघून घे, असं ब्लॉग बनवायचा आहे. Hello friends, welcome back to my channel, असं तर बोलायचंय.
चला चला चला, जास्त आपण आता टाइम वेस्ट नको करूया, कारण लेट होतोय.
हम्म.
सर्व टाइम टू टाइम सर्व होऊन जाऊ दे, सर्व वेट करतायत खाली.
हो.
चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यावरती लाईक करायला विसरू नका.
हम्म. ये चला चला चला.
Stay tuned. Daddy duty on. हा बरं, हा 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 झालं.
तर अ, अशा प्रकारचं इथे अरेंजमेंट काहीसं केलेलं आहे सर्व लेडीज. अ थांबा थोडं. हा, हे असं काहीसं डेकोरेशन केलंय आणि आजच्या कार्यक्रमाचे जे ऑर्गनायझर आहेत ते सर्व इथं तुम्हाला दिसतील की आज.
Happy Father's Day all of you.
हम्म, तर तुम्हाला सर्व आता मॅचिंग मॅचिंग दिसतील लोक. तर अ, हे सर्व जे आमच्या वहिनी आहेत, माझी वाईफ असेल, आम्ही सर्वांनी आधीच प्लॅन केलेलं की सर्वांसाठी मॅचिंग काहीतरी कपडे घ्यायचे. <laughs> तर हे असे सर्व मॅचिंग मॅचिंग पप्पा लोक इथे सर्व जमलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्यात नवीन पप्पा जो आहे तो मी आहे.
Happy father's day. हा या या या, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सर्वांनी, टाळ्या वाजवा.
हे आम्ही काय करायचं? आम्हाला एकच द्या.
ओ अरे आम्ही कोल्हापूरकर. Happy father's day. इथे काही ऑब्जेक्ट्स आहेत, काहीतरी म्हणजे ठेवलेले दिसतंय ना, जसं की वॉटर बॉटल आहे, मिरची आहे, खेळणं आहे वगैरे सर्व आहे. तर असं काहीतरी गाणं प्ले होईल ज्याच्यामध्ये हे सर्व काही ना काहीतरी वर्ड्स तुम्हाला ऐकायला मिळणारच आहेत. तर त्याच्यासाठी शांतपणे तुम्ही ऐका गाणं काय आहे आणि ती वस्तू तुम्हाला उचलायची आहे पटकन.
प्राईज आहे का अजून?
ते तसं काही नाही, सरप्राईज वगैरे काही नाही, it's just fun. फनसाठी आपण एक गेम खेळतोय तर Father's डे निमित्त.
ओके, चलो.
तर हे असे काही ठेवलेले आहेत, तर ऑब्जेक्ट बघून घ्या आणि गाणं व्यवस्थित नीट शांतपणे ऐका आणि पटकन ती वस्तू तुम्हाला उचलायची आहे. ठीक आहे?
आणि गोंधळ करू नका.
हा.
आणि चुकून ज्याने उचलली तो बाद.
साडी तुटलं, ती साडी फाटली तर नवीन साडी.
लाव पिन.
आता आपण सगळे लांब होऊया. हा.
हो, चलो चलो, राऊंड करो, राऊंड करो. जागा द्या, जागा द्या.
अरे चल ना भाई आगे.
अरे यार.
टेबल से दूर रहो, टेबल.
एक मारली. हा.
अरे मुन्ना के बाद खिलौना बोलती ना वो. हाँ बरोबर है, बरोबर है.
चलो चलो आगे.
नहीं नहीं नहीं, काला चश्मा है, काला चश्मा है, काला चश्मा है. हाँ.
चला पुढे, चला पुढे, चला.
ठीक है, जाओ दिन.
सांगितलं यांना सांगणार मी, तुम्हाला माहिती नाही. आता हे यांना स्टेप सांगणार, कोणती स्टेप आहे हे तुम्हाला सांगणार, तुम्ही यांना सांगायची, तुम्ही यांना सांगायची.
आपलं बघा एंड पर्यंत कोणती स्टेप झाली.
शेवटी काय होते ते बघायचे आपण.
हा हा
हा, मग तुम्हाला शेवट कळेल की का- काय स्टेप होती.
खरं काय स्टेप काय आहे
हा हा, कळलं?
हा, कळलं?
इकडे बघा.
चलो.
यांनी
काय तिकडे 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 कोण तिकडे.
ओळखते. हे तुम्हाला समजलं पाहिजे.
अरे वही तो बात है ना.
सिर्फ पीछे का कॉपी करके आगे बताना, इतना ही आता.
तुम्ही नंतर व्हिडिओ एंडला बघू शकता, तेव्हा तुम्हाला
हा व्हिडिओ एंडला कळणार तुम्हाला.
फक्त पुढे बघा, मागे बघायचं नाही. हा, इकडे बघा, इकडे बघा, माझ्याकडे बघा. ही स्टेप सांगतो.
आता कोणीच बघू नका माग.
नहीं देखेगा, मैं पीछे करने वाला.
बघितली का?
काकानी.
हा, यांना सांगा.
नाही
ठीक. हैंडीकैप को डिस्टर्ब नहीं कर कुछ.
कोण आहे?
थोड़ा पैर में फ्रैक्चर है ना, अलग है.
थोड़ा है ना, पूरा नहीं है ना.
हा, फक्त यांनीच मागे बघायचं.
दोन, तीन, चार, पाच, छे, सात.
त्यांना जेवढं माहित.
दोन, तीन, चार.
आता यांना
हा हा.
जो आगे. जनता बहुत ऐसे दिख रहा है वो देखने.
आता इकडचं काय रिप्लाय बघायचं मला फक्त.
ऐसा नहीं किया. असं असं ए गलत किया. अरे ऐसे नहीं किया, वैसे नहीं किया.
काय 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 स्टेप काय होती? स्टेप काय होती?
स्टेप काय होती बघा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
तू आधा दिखा है यार भाई.
सर्वांनी बाकीच्यांनी मागे व्हा ना, मुलांना उभं राहू दे.
आमचं तब्येत आहे भाई. भाई थोडा लूज, बस बस.
एक मिनिट हा, एक मिनिट. सर्व उभे राहिले.
ए, फिरने का बच्चे लोग एक जगह नहीं रहने का. हो, मी बरोबर फिरवतो, थांबा की यांना बांधून तर द्या.
नहीं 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 दिखा.
इकडे बघा, दोन मिनिटं, दोन मिनिटं इकडे बघा.
भूक लागली बाबा, चला.
हाँ, भूख लागली? किती वाजले? यार थोड़ा जल्दी.
रुको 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 रुको, उधर देखो.
एक मिनिट, एक मिनिट,
रुको ना, बंद करो.
इकडे अलीकडे नीचे से दिख रहा है.
तुम्ही पण उभे राहा.
नाही दिसत है ना?
हम्म, उभे राहा.
नहीं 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 दिख रहा.
हा, थोडं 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 ह्या साईडला.
हाँ, इधर से स्टार्ट कर दे, इधर से सेंटर से स्टार्ट करो.
हा, इथे तर तसंही काही नाही होणार आहे. हा हा
बच्चे लोग किधर है?
हाँ, इधर ही है, इधर ही है.
आहे फक्त
सिर्फ पाम पाम देंगे.
सिप. हा
हाँ?
पहचाना भी है.
गाड्या. अरे ये डायरी.
अरे वाह, क्या बात है. हे सेम होता, हे सेम होता, सेम होता.
हाँ,
हो.
हा, त्यांना घेऊन जावा आता तुम्ही.
एकच हात द्यायचा ना?
हा हा, एक एक हात
नाही तर काय होतं दोन्ही. नाही, असू दे की दोन्ही असले तरी.
चला स्टार्ट स्टार्ट. हा, हात पुढे करा, हात पुढे करा.
हात पुढे करा.
हा बघा,
अरे म्हाताऱ्या. म्हातारे म्हातारे नाही, म्हाताऱ्याचं पोरग आहे ते. हम्म.
हात पुढे घ्या ना रे, हात पुढे घ्या.
ए, असं फक्त हातच बघायचं आहे.
हात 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 पुढे घ्या रे.
बोरामणी भाऊ बाजूला.
हे बघ इथे, इथे, हे बघ इथे, हे बघ इकडे इकडे.
एकच हात आहे. हा ये.
हा.
काय बाथरूम जा रही है ना अपने इधर बाथरूम.
आता मागे मागे, मी धरतो तुम्हाला इथे.
बोलो ना.
हा, हात फक्त हात, हा चलो.
मैं जाऊँ ना? चलो इधर नीचे आ रहे ना. अच्छा, आओ डॉक्टर, आओ भटक करके.
थांबा थांबा थांबा.
Yes sir.
हात हात पकडा की हात. हात पुढे ठेवा सगळ्यांनी आपापले.
सगळ्यांनी पुढे ठेवा हात.
पुढे हात करा सगळे. इशारा केला आपण नाही समजला का?
नाही नाही.
दुसरा द्या.
हसायचं नाही कोणी.
हसू नका, हसू नका, काही बोलू नका कोणी.
हात मोडला का तुमचा? मीच आहे. किती हात दाबताय? झाले झाले झाले. नाही, चला परत एक तुम्हाला अजून एक चान्स.
एवढीच होती.
कोणा तर एकाला निवडा लवकर.
वो इथं टाइम लिहिलेले का बाई?
विचार हात हे हात द्या तुम्ही, पटापट हात द्या. हात सोडा की, हे हात सोडा की हो. अहो हे हात सोडा.
ठीक आहे.
आता दोन्ही पैकी एक आहे. एक सांगा, एक सांगा, एक सांगा, एक सांगा, एक सांगा लवकर.
नाव सांगा, नाव.
ही आहे. या, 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 या.
शेवटी कोणाचं आर्मीचा आणि कोणाचा पकडलं होय?
यांचं बेस्ट आहे, एकच आहे.
एक शेवटी कोणाचं आर्मीचं पकडलं होतं ना?
शोधायचं लवकर,
आवाज करायचा नाही हा?
कोणीच बोलू नका.
हा, ही आता आर्मी होती ना?
क्या बात है, क्या बात है, क्या बात है, एक नंबर, एक नंबर. पुढे जायचं पण नाही.
नाही, पुढे नाही, इथंच आहे.
अच्छा इथंच आहे का?
आविष्कार.
आरूचा हात नाही ओळखला, आविष्कारचा ओळखला.
मस्त मस्त.
काय आलं आविष्कार सापडे ना का तुम्हाला?
अजून आहे का इकडे कोणी?
अरे खूप जण आहेत.
अरे थांबा, एक एक तर द्या.
एक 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 एक
तुम्ही एवढे जणांचं कसं हुडकू मी? अजून आहे का हात इकडे?
इकडे आहेत, इकडे आहेत, इकडे दोन दोन राहिले, दोन.
हा, कुठं राहिले? पुढं तर एक नाही.
अरे हात द्या की.
किती टाइम घेताय?
आहेच नाही.
अरे किती वेळ लावणार आहे बाबा?
अरे हाती तो नाही दिखा यार.
पटकन पटकन पटकन.
अरे हात द्या ना.
हा हा आविष्कार.
किती वेळा?
तीनदा हात घेतला.
थांबा थांबा.
इकडनं इकडनं हा फ्रंटला पाहिजे.
तर परत एकदा सर्वांना फादर्स डेच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. या केक कटिंग करूया.
Happy father's day. टाळ्या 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 वाजवा, टाळ्या वाजवा.
Thank you.
चला आता आपापल्या मुलांनी जे गिफ्ट आणले ते त्यांच्या डॅडीना देऊन टाका.
चला चला चला. क्या बात है, क्या बात है.
हा, ओपन करा, ओपन करा.
क्या बात है, क्या बात है, मस्त.
ओपन करा, ओपन करा. हा.
क्या बात है.
कामाची कामाची वस्तू दिली जी लागणार होती मला आता.
अरे बाप रे, क्या बात है.
ओपन करून दाखव, ओपन करून दाखव, काय दिलंय दाखव. हा.
क्या बात है. ए तुझ्या डंबेल कसं काय बसलं? डंबेल्स वाटले मला. बरोबर पटकन प्रोटीनचा डब्बा. अरे परफ्यूम, परफ्यूम. अच्छा ओपनच आहे. सही सही सही. टाळ्या टाळ्या. क्या बात है, क्या बात है.
डॅडीना गिफ्ट आहे, डॅडीना गिफ्ट.
तूच मला गिफ्ट आहे.
पाचशे लुक आहे थोडा.
क्या बात है.
Fridge
Thank you thank you thank you.
magnet.
पीछे अरे मॅग्नेट आहे. बस ये ले कंडू. तर या आहे स्मिता वहिनी. आजचं जे काही जेवण आहे ते या स्मिता वहिनींनी बनवलं आहे. खूप उत्तम असे शेफ आहेत.
आम्ही हेल्पर होतो. फोडणी तर तुम्हीच दिली ना असं कसं?
हा, हे हेल्पर आहेत.
हो, आम्ही हेल्पर होतो फक्त. फोडणी तुम्ही दिली त्याला महत्व आहे.
तर अशा प्रकारे व्लॉगचा एंड करायची वेळ आलेली आहे. कार्यक्रम खूप छान झाला. सर्व वहिनी सर्व वहिनी मंडळीला, वाईफला माझ्या
आणि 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 लक्षात ठेवा, चंगळ्या बोले.
काही पण घेऊन येतो. सर्व वहिनी मंडळीला, माझ्या वाईफला, सर्वांना, लहान मुलांना, सर्वांना thank you. हा कार्यक्रम सक्सेसफुल झालाय आणि अं, खूप एन्जॉय केलं सर्वांनी. भेटूया आपण पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. हो, लहान मुलांनी त्यांच्यामुळे तर सक्सेस झाला कार्यक्रम.
तोपर्यंत नमस्कार.
हा, चंगड्या बंद करा आता, चंगड्या नको. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.